फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये सध्या जे चर्चेचा विषय आहे किंवा आक्रोशाचा विषय आहे तो म्हणजे मराठा आरक्षण. आणि सर्वांच्या तोंडावरती सो सर्वांच्या तोंडावरती एक प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे जरांगे पाटील राजकारणात येणार का, जरांगे पाटील निवडणूक लढवणार का? नेमकं मराठ्यांचा हा जो लढा आहे, मराठ्यांचा हा जो लढा आहे जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो चालला आहे, इथून चालत आला आहे आणि इथून पुढे चालतोय, याच सर्व या सर्व गोष्टीला कुठं नेऊन ठेपणार आहेत? म्हणजे नेमकं पाहत असाल, कुठंही जर सभा असली, कुठंही जर जरांगे पाटलाची जर सभा असली तर तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
तुम्ही
गर्दी म्हटल्यापेक्षा माणसांचा एक सागर उसळतो आणि कारण की हे प्रेम आणि या सर्व गोष्टी कुठंतरी जरांगे पाटलामध्ये काही तुम्हाला वेगळेपण दिसतंय का?
समाजाबद्दल असलेलं.
किंवा भरपूर लोकांना असा प्रश्न पडलेला आहे की ठिकठिकाणी सभा होते आणि या सभेमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात जनसम जनसमुदाय जर जमा होतो तर यामुळं मग जरांगे पाटील काही निवडणूक लढवणार का, किंवा मग निवडणूक लढवल्या लढ लढवण्याच्या हिशोबानं त्यांची म्हणजे आराखडा चालू आहे का, प्लॅनिंग चालू आहे का, असं भरपूर जणांना प्रश्न पडतात. आणि सोशल मीडियावर अशा अशा अधूनमधून बातम्या येतच राहतात. ह्या सर्व गोष्टी झाल्या सर्वसामान्यांच्या जनतेच्या, पण स्वतः याबद्दल जरांगे पाटील काय म्हणतात, तर जरांगे पाटलाच्या भरपूर बाईट आहेत आणि त्यांनी स्वतःसुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे की मला राजकारणात मुळीच जायचं नाही आहे, मला राजकारणात मुळीच कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा नाही आहे, मला फक्त प्रामाणिकपणे माझ्या मराठा बांधवाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे, हा एक एकमेव हेतू त्यांचा आहे. आणि त्यांनी हेही सुद्धा सांगितलं की जर मला जर बळजबरी केलीच माझ्या समाज बांधवांनी की राजकारणात जाण्याची, तर मी तिथून प- पळून जाईल, हिमालयात कुठं जाईल, पण राजकारणात जाणार नाही. स्पष्टपणे नकार दिलेला आहे जरांगे पाटलांनी राजकारणात जाण्याचा. सांगायचं म्हणजे राजकारणामध्ये आल्यानंतर माणसाची छबी मलिन होते, माणूस बदलतो. आता तुम्ही पाहत असता इलेक्शनच्या अगोदर म्हणजे इलेक्शन लढवण्याच्या अगोदर वेगळे वेगळे आश्वासनं दिले जातात, खूप असे प्रलोभनं दिले जातात आणि तोच व्यक्ती एकदा निवडून आला, त्या पदावर बसला की त्याचं वागणं, त्याचं बोलणं आणि त्यानं दिलेले जे आश्वासनं सगळं सगळं गोष्टीचा विसर पडला जातो आणि ते विसरले जातात. तर यामध्येच जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे काय बाईट दिली, जे काय बोललेत, तर ते खरंच मोडून तोडून एका बाजूला टाकून सर्व एका बाजूला सारून मराठा समाजासाठी जर ते खरंच राजकारणामध्ये येतील का आणि त्यांनी यायला पाहिजेत का?
खरंच त्यांच्यासारख्या व्यक्तीची गरज आहे, कारण की जर समाजामध्ये जर बदल घडवायचा आहे तर सत्ता हातामध्ये पाहिजेत. जर आपल्या हातामध्ये जर सत्ता असेल तरच आपण काहीतरी समाजासाठी करू शकू. आतापर्यंत कितीतरी विराट अशा सभा जरांगे पाटलांनी महाराष्ट्रभर घेतल्या आहेत, पण कोणत्याही सभेमध्ये कोणाकोणाही एक रुपयाही न घेता अगदी सांगायचं झालं तर सोबतची भाकरी खाऊन त्यांनी ह्या सर्व लढा प्रामाणिकपणे लढवलेला आहे आतापर्यंत तरी. पण खरंच मागून सर्व काही भेटतं का? तर मागून सर्व काही भेटतं का? तर खरंच जर मागून काही भेटत नसेल तर आपण जर प्रत्यक्षामध्ये जर सत्तेमध्ये जाऊन जर काही बदल जर आपल्याला घडो घडवून आणता आणू आणू शकत असेल तर नक्कीच घडवून आणायला पाहिजेत. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर आपल्याला कोणी काही मागून देत नसेल तर ते आपण स्वतः स्वतः जर घडवून आणलं, जर स्वतः मिळवलं तर खूपच चांगलं. पर्यंत हा चाललेला जो लढा आहे, आजपर्यंत हा जो चाललेला लढा आहे योग्य मार्गाने चालला आहे, पण खरंच यामध्ये सत्तेमध्ये येऊन आपल्याला स्वतः बदल घडवून आणता येऊ शकतात का? किंवा जरांगे पाटील इथून पुढं पुढचं पाऊल काय असेल त्यांचं? आणि तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी का? त्यांनी सत्तेमध्ये यावं का? जेणेकरून सत्तेमध्ये आपण आज जे दुसऱ्याला मागतोय ते आपण आपल्या हाताने बदल घडून आणू शकू आणि या बदलाचे स्वतः आपण साक्षीदार होऊ. तुम्हाला याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की यावर तुमचं तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि तुम्हाला हा आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.